एक सुडा श्रीमुकुटी फिरतायत, घरोघरी जातायत, गावोगावी जातायत. करतल भिक्षा भोजन सारुणी तरुतलवास. अशा पद्धतीने स्वामी जात आहेत आणि स्वामी फिरत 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 नांदेडला गेले. भिक्षा मागतायत, जोळीही नाही पात्रही नाही. जोळी नाहीये देवाकडे, देवाकडे चपाती भाजी घेण्यासाठी पात्र नाहीये. जे हातावर येईल, हातावर काय येणार, कोरडी भाकर ती घ्यायची. काही जण द्यायचे आदराने, घरात या म्हणायचे, काही म्हणायचे निघ पुढे, धडधाकट दिसतोस. आणि त्याच संदर्भातली या ब्राह्मणाची लीळा आहे. स्वामी एका ब्राह्मणाच्या घरी गेले, भिक्षा शब्द टाकलेला आहे. देवाची मधुर वाणी ऐकून, नाद मधुरता ऐकून, आपण त्या दिवशी स्वामींच्या लीळा बघितल्या की स्वामींचं बोलणं इतकं मधुर राहायचं की एखाद्या भक्ताने जर त्या निरूपण ऐकताना काम सांगितलं बाईसांनी तर त्या भक्ताला मनातून बाईसांचा राग यायचा. अरे एवढं सुंदर देवाचं निरूपण सुरू असताना या बाईला काही काम नाही का, का सांगते जायला? देवाचं मधुर बोलणं त्या ब्राह्मणाला आपलंसं करू शकला नाही. स्वामींची लावण्य चांपे गौर मूर्ती त्याला आपलंसं करू शकलं नाही. प्रत्येकाचा एक अधिकार असतो, प्रत्येकाचा अधिकार यायला वेळ लागतो. तो अधिकार हळूहळू वाढत जात असतो. तो वाढवण्यासाठी अशा कार्यक्रमांची, शिबिरांची गरज असते. अचानक रात्री झोपलो आणि स्वप्न पडलं की तू उपदेश घ्यायला पाहिजे असं होत नाही. शिबिरात जावं लागतं, प्रवचनात यावं लागतं. या गावात सगळ्यांच्या घरी देवपूजा केलेली असताना लक्षात आलं, बऱ्यापैकी जेवढं मी इतर गावांना फिरतो तेवढी काही दुर्दशा देवाची नाहीये, बऱ्यापैकी ठेवलेलं आहे. जागेची अडचण फक्त मी त्या दिवशी सांगितलं, सगळ्यांचा देव काय राखतोय, स्वयंपाकघर, जरा चपात्या करू लागतोय. घर छोटं असेल, मर्यादा असेल, पण नवीन घर करत असताना देवाची बेडरूम, देवघर स्वतंत्र करण्याचा प्रयत्न करा. इथे या ब्राह्मणाला स्वामींना बघूनही आकर्षण वाटलं नाही आणि तो स्वामींना म्हणतो, अरे धडधाकड दिसतोस, उंच पुढा चांगला दिसतोस, काय भीक मागतोस, अरे काहीतरी काम करायचे. जगाचा मालक काय सांगतो माहितीये का, काय करू मी, काम करायला तयार आहे, मला कोणी कामच सांगत नाही. कसं सांगत नाही? माणूस स्वार्थी आहे, तो स्वार्थ धर्मातही, देवातही, देव भेटल्यावरतीही, मंदिरातही, घरातही, कार्यक्रमातही सगळ्या ठिकाणी उफाळून येत असतो. माझं नाव घेतलं नाही, मला बोलवलं नाही, मला आमंत्रण दिलं नाही, मला सांगितलेलं नाही, मी कसं जाऊ? इथे याचाही स्वार्थ उफाळून आला की अरे बरं झालं भेटला बरं का, ऐकताच काय त्याचा गुराखी तो त्याला सोडून निघून गेला होता. काम नाहीये, मी देतो ना काम, ठीक आहे सांगा.
माझ्या गाई राखायचं काम करा, मी तुम्हाला सकाळ दुपार संध्याकाळ जे काही दोन टाइम जेवायला देईल. स्वामी म्हणतात ठीक आहे, हरकत नाही, तुम्ही सांगाल तसं मी करायला तयार आहे, पण Jio to Jio free star condition अटी लागू. स्वामी म्हणतात ठीक आहे, पण एक अट आहे माझी, दोन अटी आहे. बांधेन पण सोडणार नाही असं नाही, सोडेन पण बांधणार नाही, चारेन पण दोहणार नाही. किती दोन शब्दात इतकं मोठं तत्वज्ञान परमेश्वर सांगून गेले. अख्खा लीळाचरित्र, अख्खं सूत्रपाठ, अख्खं शास्त्र त्यात आहे. परमेश्वर बंधनातून मुक्त करणार आहे, बंधनात टाकणारा नाही. सोडेन बांधणार नाही, बंधनात टाकणं आपल्याला जमणार नाही. त्यांना खाऊ घालेल, पालन पोषण करेल, पण त्यांचं शोषण करणार नाही. चारेन पण दोहणार नाही. तो म्हणतो एवढंच आहे का, ठीक आहे, हरकत नाही, तुझ्या तुमच्या घेतल्या. आणि तो मग स्वामींना त्या ओट्यावरती जिथे गुराखी सोडून गेला होता तिथे बसायला अंथरायला घोंगडी देतो. दुसऱ्या दिवशी ब्राह्मण निघतो, कोणाच्या शेतात जाऊ देऊ नको, कोणाच्या बांधावरती जाऊ नको, जिथं चांगलं रान हिरवगार असेल तिथं जेवू घाल, वेळेवरती पाणी पाज, दुपारी ऊन असतं, उन्हाच्या वेळेला सावलीत बसव, सगळं सांगतोय. कोणाला सांगतोय? सर्वज्ञ, सर्व ज्यांना ज्ञात आहे, सर्व ज्यांना कळतंय त्यांना सांगतोय. कोण? इतकुशा नांदेड मधला एवढं मोठं जग, त्या जगातून महाराष्ट्र कुठं, महाराष्ट्रातून तो नांदेड कुठं, नांदेडमधून तो एवढा एवढा चिल्लर. तो जीव काय सांगतोय? स्वामींना गाई कशा चारायच्या हे सांगतोय. आणि मग तसं सांगितल्यानंतर स्वामींनी त्याच्या होकार दिला, तिथं गेले, तिथं गेले, परत संध्याकाळी आले, दिवसभर परत आल्यानंतर दुसऱ्या दिवशी गेला, तिसऱ्या दिवशी गेला, तीनही दिवस तो सोडायला जात होता. तीन दिवस झाले, तिसऱ्या दिवशी दोन तीन दिवस त्याच्या गावातले गुराखी त्याला सांगायला लागले की बाबा रे, असा कसा गुराखी ठेवलाय जो फक्त गावाच्या बाहेर नेतो, खडकावरती दिवसभर बसवतो आणि घरी आणतो. तक्रारी करतात. यांना वाटतं की आपल्याला गुराखी जो लाभलेला आहे तो डबल दूध दुप्पट देणाऱ्या गायी म्हणजे चांगला चारतोय, तो गुराखी आपल्याला चांगला भेटला, यांना हे बघवत नाही, देखवत नाही, म्हणून आपल्याकडे या गुराख्याची ते चुगली करतायत. तीन चार दिवस झालं रोज दूध इतकं निघायचं की दूध काढू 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 त्याच्या हाताला कांडाळ वाम यायला लागला. आणि यांनी असं सांगितलं, एक दिवस बघायला गेला, बघितलं गायी भोवताली बसलेल्या आहेत, स्वामी श्री चक्रधर महाराज मध्यभागी बसलेले आहे, गायी देवाच्या श्रीमूर्तीचं ते आत्मसात ज्ञान प्राशन करतायत, आनंद प्राशन करतायत, ते श्रीमूर्ती अवलोकन करतायत. हा शास्त्र शास्त्रार्थ जाणणार होता, लक्षात आला, अरे बापरे, असं तर फक्त अख्ख्या शास्त्रामध्ये भगवान गोपाल कृष्णांच्या संदर्भातच घडलेलं आहे.
कोणत्याही शास्त्रामध्ये, षडशास्त्र अठरा पुराणामध्ये कुठेच नाही, फक्त भगवान गोपाल कृष्णाच्या संदर्भातला आहे. आणि मग त्याला आठवतो, अरे बापरे चुकलं आपलं, आपण ओळखायला चुकलो. तिथून येतो घरी माफी मागण्याच्या तयारीसाठी, पत्नीला सांगतो साक्षात वगैरे गोपालकृष्ण आहे आणि गोपालकृष्ण आहे, घरी आल्यावर माफी मागू. जेव्हा अज्ञानी असतो ना माणूस तोपर्यंत देव क्षमा करत असतो. तीन दिवस चार दिवस त्याची त्यानं काहीशी देवाची अवहेलना केली, देवाने स्वीकार केली, पण त्याला जेव्हा देव ओळखला त्यानं, तेव्हा देव निघून गेले. आलेली संधी सोडू नका. परमेश्वर सहजासहजी भेटत नाही, परमेश्वराचं साधन सहजासहजी भेटत नाही. आलेला प्रसंग त्याने दूर लोटला. या जन्मातला देव तर अंतरला, पण अनंत जन्मातला देव अंतरला, दूर गेला. गोपरूपाने आला सदनी, कष्ट दिले देवा तुला मी. गोवायाच्या गोरा गुराख्याच्या रूपाने आला, कष्ट दिलं, आता क्षमा मागायलाही जागा राहिली नाही, देव निघून गेलाय, क्षमा मागायची राहून गेलेली आहे. मिळालेली संधी पुन्हा मिळत नाही, आलेली संधी पुन्हा दार ठोठावत नाही. देवाला ओळखण्यात आपण जर चुकलो, देवाला ओळखण्यात जर आपण विसरलो, आता देवाच्या एकशे चाळीस पंचेचाळीस करोड मध्ये आपल्याला महानुभाव पंथ कळलेला कळलेला आहे. त्याचा जर आपण पाहिजे तसा फायदा घेतला नाही, देवाचं स्मरण पारायण देवपूजा जर केलं नाही, कार्यक्रमांना जर गेलो नाही, तर आता चान्स गेला का पुन्हा चौऱ्याऐंशी लाख योनीतून सुटका नाही. तुम्ही सर्वजण इथे आलात हे आपलं भाग्य आहे. या भाग्याचा आपण अधिक ज्ञान श्रवण करून शांततेने ऐकून आपण याचा लाभ घ्यायचा आहे आणि आचरणात आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. नाहीतर नांदेडच्या ब्राह्मणासारखं जेव्हा कळेल तेव्हा वेळ गेलेली असेल, हातची वेळ जाऊ देऊ नका, एवढं सांगतो.